जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न छत्रपती शिवरायांनी माहुलीचा किल्ला उर्फ भंडारगड जिंकून स्वराज्यात आणला. ठाणे जिल्ह्यात आसनगावजवळ एक गडाचे त्रिकूट आहे. चौदाशे पंच्याऐंशीच्या सुमारास हे ठिकाण नगरच्या निजामशाहीचा संस्थापक मलिक अहमद याच्याकडे आले. नंतर शहाजीराजे निजामशाहीचे संचालक झाल्यावर मुघल सेना आणि आदिलशाही संयुक्तपणे निजामशाही बुडवण्याचा प्रयत्न करत होत्या. सोळाशे पस्तीसच्या सुमारास शहाजीराजेंनी कठीण परिस्थितीत बळकट आश्रयस्थान म्हणून शिवनेरी, जुन्नर, पुणेहून जिजाबाई राणी आणि बाल शिवबासह माहुलीला मुक्काम हलवला. खानजमानने त्यावेळी माहुलीला वेढा दिला. शहाजीराजेंनी पोर्तुगीजांकडे मदत मागितली, पण त्यांनी नकार दिला. त्यावेळी शहाजीराजेंनी शरणागती पत्करली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सत्तावीस जानेवारी सोळाशे अठ्ठावन्नला मोगलांकडून परत मिळवला. सत्तावीस जानेवारी इसवी सन सोळाशे सदुसष्ट छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सत्तावीस जानेवारी सोळाशे सदुसष्टच्या एका पत्रात पोर्तुगीज व्हॉइसरॉय लिहितो, धूर्तपणा, चातुर्य, पराक्रम, चपलता आणि लष्करी बुद्धी या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करायची झाल्यास ती सीझर आणि सिकंदर याच्याशी करावी लागेल. तो नाही अशी एकही जागा नाही तो संबंध आशियाशी युद्ध करीत आहे. सत्तावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ऐंशी उंदेरीवर पुन्हा आरमारी युद्ध. पहाटे छत्रपती शिवरायांच्या आरमारी तुकडीने पुन्हा उंदेरीसाठी सिद्दीबरोबर तुंबळ युद्ध आरंभले. दौलत खानाच्या नेतृत्वात सुमारे तीस जहाजे व शेकडो सैनिकांनी उंदेरीवर पुन्हा एकदा एल्गार मांडला. या युद्धात सिद्दीचे तसेच मराठ्यांचे आरमाराचेही बरेच नुकसान झाले. सत्तावीस जानेवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी सुमारास कृष्णा नदीच्या काठावर मराठे सैनिकांच्या एका तुकडीची युद्ध करण्याची तयारी चालू होती. अचानकपणे खानजान बहादूर व त्याचा मुलगा हे मराठ्यांवर तुटून पडले. अनेक लोक मारले गेले. बायका माणसे कैद झाली. अखबारात खोट्या बातम्या दिल्या जात असत. ह्याचे हे एक उदाहरण आहे. मराठे सैनिक लढाईवर आपल्या बायकांना कधीही येत नसत.